गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? हा झाला सर. तर बघू शकता असं वातावरण झालंय आज इकडं गावाकडे बरं का. थोडं आभा म्हणजे थांबा, ढगाळ ढगाळ वातावरण पावर करते म्हणजे तुम्हाला दिसन. <laughs> हे बघा ढगाळ ढगाळ वातावरण झालंय, बघू शकताय. असे ढग आले तर आभाळ आले, पाऊस नाहीये. मला जरा थोडा व्हिडिओ टाकावता. मिरची आता वाळू घालायला गेले भावना बहिणो पत्र्यावर, तर पत्र आहे ना पॅड टाकलेत पॅड. किती नीच लोक म्हणावं तर शेजारी पाजारी. तुम्ही म्हणता ना शे कोणी म्हणता शेजारी पाजारी. मी एक गोष्ट सांगते तुम्हाला, काय माहिती आहे का, शेजारी पाजारी आहे ना तो भिकार असू पण तो चांगला पाहिजे, माजलेला नसावा किंवा असा कुचितपणाचा नसावा. खरी गोष्ट सांगायची मी तुम्हाला, कुचित नजरेचा नसावा, नाही तर ते नसलेला परवडतोय. वर पत्रावर गेले आता, मिरच्या टाकल्या तर आता पत्रावर काय रोज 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 जाऊन बघा, तर रात्रीच्याला आवाज येतोय दन दन, ते टाकीत असते न भरून सही ना. हा कोण बघायला आलंय रात्री यायच्या ना. आता अंड्याचे सालटे आमच्या पत्रावर. आता तुम्ही सांगा, मग मी बोलले ना, मी बडबड केली ना तर गल्ली त्या म्हणजे काय वाटतंय काही लोकाला की बळच शिवाय देती, बळच काही पण बोलती. आता वेळ म्या ते काढलं असतं, ते दाखवलं असतं, पण कसं चांगलं नाही वाटत आहे. तुम्ही म्हणता संगीत तुम्ही काय काय दाखवायला ते काही पण असा घाणेरडा प्रकार आहे की नाही, त्याच्यामुळे मी नाही दाखवलं बरं का, आणि चांगलं पण नाही वाटत आहे की नाही. तर अशी गोष्ट आहे बघा, असे कुचके लोक आहेत. आले बघा आता मी पत्रावर, हा बघा बघू शकता, हे बघा अंड्याचे सालटे बघा पाहून तुम्ही, हे अंड्याचे सालटे हे बघा. तुम्ही म्हणता संगीताई कावळ्या बिवळ्याने आणले असते ना अंडे, तर ठीक आहे चला जाऊ दे, काय बात नाही. पण हा बघा इकडून असे पेड टाका, येणार कुठून? इकडूनच येणार ना, दुसरी कुठून कुठून येणार सांगा ना. इकडं लोक नाहीत राहत, इकडे लोक नाहीत राहत. आमचे घर आम्ही फेकतो ना का आमच्या पत्रावर पेड असे भरलेले, सांगा बरं तुम्ही. तर हे असे इथं असे पाच सहा पेड टाकले. तर आता एवढी वार जाऊ दिले मी, पण आता दुसऱ्या वेळेस आहे ना, दुसऱ्या वेळेस बघा याच्या पोलीस स्टेशनमध्ये केसच करते दलिंद्रियावर. एक सांग का भांडण बहीण, आम्हाला कोण नाही, पण हे लोकांना लय त्रास दिलेला आहे पहिल्यापासून. आम्हाला एकच घर हे त्रास देत आहे. जसं आम्ही इथं राहायला आलोत का, आम्हाला कोणीच्या गलीमध्ये त्रास नाही दिला, फक्त एकच असं घर आहे ह्या गलीमधलं की ह्या ह्या घराने आम्हाला एवढा त्रास दिलाय मरणाचा. आज सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालं आम्ही इथं राहतोय, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालं आज आम्ही इथं राहतोय बरं का. म्हणजे पहिलं कसं हे चुलत्याचं होतं ना, पडीत पडलेलं होतं हे नगरपालिकाच्या रूमा, चुलत्याचं होतं. तर मग इथं कसं माहिती आहे का, यायचं त्याचा हाक गाजवायचा, सगळं हे काय हे आमच्या चुलत्याची जागा धरलेली ही सगळी, जे हे दिसतंय का हे चुलत्याची जागा धरून बांधलेली. का तर कुणी नव्हतं ना म्हणून ह्या जाग्यासाठी मार पण खाल्लेला लय लय वेळेस मार खाल्लेला आहे मी ह्या जाग्यासाठी, माहिती आहे का. हे सुद्धा आता हे सुद्धा आम्हाला म्हणत होते की आम्हाला वाट द्या इथून, वाट मागत होते. हे जे आपण राहतोच का घर हे, तर वाट द्या म्हणत होते, एवढं सारं धरून पण. अशी गोष्ट आहे. तर मी काय म्हणते माहिती आहे का, कधीही लोकाला असा कुचितपणा करू नाहीये, आहे की नाही. आम्ही कधी कोणाला त्रास देत नाही, तर कधी नाही देत. पण हे लोक पहिल्यापासून आमच्या इतके मागं लागले, तेवढे मागं लागले, तुम्हाला काय सांगू भावना बहिणो. तर इथे या लोकांनी आम्हाला राहावं का नाही असं केलंय, काय करावं आणि काय नाही. इथं कसं आहे माहिती आहे का, माणसाजवळ पैसा पण ये नाही जेणेकरून आपण इथून निघून जावा. तर निघून जर गेलं तर काय म्हणते ना, भिवून गेले आम्हाला होय. आणि लोकांसाठी आपल्या घरदारा सोडून द्यायचे का होय, सांगा तुम्ही. पण किती निर्लज्जपणाचा कळस आहे बरं, हा किती निर्लज्ज लोक म्हणत की दुसऱ्याच्या चांगले असे इथे फेकलेच भावना बहिणी, चार पाच पडले होते. हा आम्ही मिरच्या वाळायला आले, हा बघा मिरच्या वाळू घातल्या तिकडं, त्याच्यामुळे इकडं वाळू घातल्यात, मी इकडं नाही घातल्या. लेकराला पाठवलं मी, म्हणलं बाबू जा म्हणलं पत्रावर मिरच्या वाळू घाल. तर लेकरू म्हणते मला मम्मी इथं काहीतरी टाकलेलं आहे. मग बघितलं येऊन, मला एक तर येता येत नाही वर पत्रावर. हे बघा मिरच्या वाळू घातल्यात. मसाल्याची ऑर्डर आलेली आपल्याला, अं, बऱ्याचशा लेडीजनं ताईनं आपल्याला मसाल्याची, त्या म्हणल्या ताई मसाला द्या मसाला, नऊ दहा किलोची ऑर्डर आलेली. पण माझ्याकडून काय करणंच नाही झाला, कारण की या पावसामुळं उन्हामुळं आज पण पा ढगाळ वातावरण झाले. मग हे असं थोडी हे होऊन जाते ना, आणा उचला काढा उचला वरून या वर या डबल मिरच मिरच्या घ्या असं होतंय ना, त्याच्यामुळं आहे ना मसाला नाही केला. तर मग म्हणलं चला आता तुम्हाला म्हणलं आता वाळून घ्यावात म्हणलं, दोन दिवस चांगल्या वाळवात म्हणलं मिरच्या आणि मग मसाला करावात. तर हे असे लोकच बघा भावना बहिणी, हे लोकांनी आहे ना आम्हाला एवढं परेशान केलं, तुम्हाला काय सांगू, लय परेशान केले. पण खरी गोष्ट सांगायला कधी कोणाला त्रास नाही देऊ, चांगलं नसते होत, सत्यानाश होत असतो त्याच्यावाला. जे आम्हाला त्रास देतोय का तर खरंच त्याचा सत्यानाश होईन. असे बळच असे कोणा अशा पत्रावर आमच्या लिंब टाकतात भावना बहिण, तुम्हाला काय सांगू, लिंब टाकतेत, हे असे काही पण टाकणार, त्रास देणार लोकाला. काय म्हणायचं होय सांगा तुम्ही, काय म्हणायचं तुम्ही सांगा आता. आणि मग भांडले ना केले की दुधू दुधू म्हणाव, लय भांडती लय भांडती लय शिवाय देती लय शिवाय देती. आता एवढी बार जाऊन दिलंय मी, दाखवलंय त्या बाईला, तिला दाखवलंय मी, म्हणलं बघ म्हणलं हे असं असं केलंय म्हणलं. मग नंतर याच्यानंतर म्हणू नका म्हणलं, मी पोलीस स्टेशनमध्ये सगळ्या सरसकट मी कंप्लेंट करणार पोलीस स्टेशनमध्ये, सरसकट एकाला पण नाही सोडणार. डायरेक्ट डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये यायची कंप्लेंटच करते आता.
कारण की लोक लय त्रास द्यायला लागलेत आम्हाला. लोकांचे घरदार काय यांना हेच वाटतात का काय काय माहिती. स्वतःचे घरदार ठेवायचे नीट आणि दुसऱ्याच्या याच्यावर टाकायचं. स्वतःच्या घरदार टाकायचं की होय, स्वतःचे घरदार आहेत हे बघा, मोठ्या मोठ्याले आहेत चांगले, तिथं टाकून घ्यायचं, नाही तर डायरेक्ट अजून खुपसून घ्यायचं आलेलं ते डबल, नाही तर खाऊन घ्यायचं डायरेक्ट. मग कसले नीच बोडायचे लोक म्हणून बाई, मला तर लय कदर दिला बाई. खरं सांगायला मी खूप मजबूर झालेली आहे इथं राहायला, नाही तर ना माझ्याजवळ पैसे जर असते ना तर मी लगेच इथून गेले असते, इथं घर सोडलं असतं आणि मी दुसरीकडे चांगल्या ठिकाणी राहायला गेले असते. म्हणून एक सांगू का तुम्हाला, कधी पण ते असं म्हणतात ना की शेजारी भिकारी का असाना, पण आहे ना ते घमंडी नसावा आणि माजुड्याला नसावा आणि कुचका नसावा बरं का, चांगला असावा. एवढा राग आला तुम्हाला काय सांगू. तिथं बुद्ध भग- भगवानांची मूर्ती खाली, आम्ही तिथं भाकरी कोड्याच करतो. त्या पलीकडच्या कोपऱ्यात, आपल्या पलीकडच्या घरात नाही का, आणि त्या भाकरी कोडण्या कोड्यास करणाऱ्याच्या याच्यावर त्या रक्ताचे पेड्या टाकलेत. किती नीचपणा म्हणावा तर. हा आम्ही म्हणते बुद्धी कशी येते बरं एवढी एवढी नीच बुद्धी. हा आणि जर आम्ही टाकले यांच्या पत्रावर तर कसं होईल सांगा बरं तुम्ही. मग तर एवढ्या शिव्या देते ना घाण घाण, तुम्हाला काय सांगू, अति प्रमाणाच्या बाहेर. येता शिवीन जाता शिवी, मग येता शिवीन जाता शिवी, मग बळच घेण्या देण्याची. अहो काही नाही करून सुद्धा सुद्धा शिव्या खावा लागतात. आज सव्वीस सत्तावीस वर्ष झालं भावना बहिण, या लोकांच्या रोज शिव्या खाते मी रोज. किती केस पोलीस स्टेशनमध्ये मी केस केलेली. साधा आम्ही घर जर बांधलं ना तर हे लोक आम्हाला शिव्या देतात. ते पत्र मागल ते ठोकलं होतं ना तर तेव्हा पण शिव्या दिल्या होत्या मरणाच्या. जळकापणा. व्हिडिओ काढायला लागलं की काय म्हणते तर तमाशात नाच नाचीच आहे आली कंडावर. अहो एवढ्या घाण घाण शिव्या देतात तुम्हाला काय सांगू, एवढ्या अतिप्रमाणाच्या बाहेर, एवढ्या म्हणजे लय म्हणजे लयच व्हिडिओ काढायला तरी पण कसले लोक आहेत ग माय दलिंद्रे. चला भावना बहिण मला टाकवा ते व्हिडिओ तुम्हाला दाखवा तर तुम्ही सांगा आता काय करू. चला बाय, टेक केअर.